जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस पर्यंत आलेल्या सर्व प्रश्नांची जी सिरीज आपण तयार करत आहोत, त्यापैकी आज आपण विज्ञान भाग पाच वरील प्रश्न बघणार आहोत. जर आपण पहिले व्हिडिओ बघितले नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे, तिकडे जाऊन आपण ते भाग बघू शकता किंवा आपण याची एक प्लेलिस्ट सुद्धा तयार केलेली आहे, तिकडे जाऊन सुद्धा आपण ते भाग बघू शकता. आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर चला सुरू करूया आजचे प्रश्न. आजचा पहिला आणि दोनशे एकवा प्रश्न आहे, हिरा चमकदार दिसतो कारण? तर याचे कारण आहे पूर्ण आंतरिक परावर्तन. सूर्यकिरणे पृथ्वीवर पोहोचण्यास किमान टिंबटिंब वेळ लागतो. सूर्यकिरणे पृथ्वीवर पोहोचण्यास किमान आठ मिनिटे इतका वेळ लागतो. बटाटे, कांदे यांसारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणांचा मारा करतात? बटाटे, कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून गॅमा किरणांचा मारा करतात. निकट दृष्टीता हा दृष्टीदोष टिंबटिंब भिंगाच्या साहाय्याने सुधारता येतो. निकट दृष्टीता हा दृष्टीदोष अंतर्वर्क भिंगाच्या साहाय्याने सुधारता येतो. आपल्या घरामध्ये पुरविण्यात येणारी वीज टिंबटिंब प्रकारची असते. आपल्या घरामध्ये पुरविण्यात येणारी वीज ही एसी प्रकारची असते. खालीलपैकी कोणत्या पदार्थ विजेचा सुवाहक नाही? तर यापैकी रबर हा पदार्थ विजेचा सुवाहक नाही. इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू भरलेला असतो? इलेक्ट्रिक बल्बमध्ये नायट्रोजन हा वायू भरलेला असतो. फॅरेडेचा विद्युत अपघटन नियम कशाशी संबंधित आहे? फॅरेडेचा विद्युत अपघटन नियम हा सममूल्यभारशी संबंधित आहे. बस अचानक थांबल्यावर चालत्या बसमधील प्रवासी पुढे ढकलले जातात, हे खालीलपैकी कशामध्ये स्पष्ट केले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, न्यूटनचा पहिल्या नियमाद्वारे. घरातील सर्व विद्युत उपकरणे टिंबटिंब दाखवतात. घरातील सर्व विद्युत उपकरणे हे समांतर जोडींना दाखवतात. बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागे ढकलली जात होती, हे न्यूटनचा गतिविषयक कोणत्या नियमावर आधारित आहे? तर हे आधारित आहे न्यूटनचा गतिविषयक तिसऱ्या नियमानुसार.
सूर्यप्रकाशात एकूण किती रंग समाविष्ट असतात? सूर्यप्रकाशात एकूण सात रंग समाविष्ट असतात. कॅथोड किरणे हे टिंबटिंब किरण किंवा तरंग असतात. कॅथोड किरणे हे ऋण विद्युत प्रभावित तरंग असतात. प्रकाशाचे अंगभूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याचा नैसर्गिक घटनेस प्रकाशाचे काय म्हणतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अपस्करण. वाहनाच्या बाजूचा आरसा तयार करण्यासाठी कोणती भिंग किंवा काच वापरतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बहिर्वर्क. आरशाच्या ध्रुव आणि नाभी यांच्यातील अंतराला नाभी अंतर असे म्हणतात. नाभी अंतर हे वक्रता त्रिज्येच्या टिंबटिंब असते, तर नाभीय अंतर हे वक्रता त्रिज्येचा निम्मे असते. गाड्यांवर उजव्या व डाव्या बाजूला असणारे आरसे कोणते असतात? गाड्यांवर उजव्या व डाव्या बाजूला असणारे आरसे हे बहिर्गोल असतात. दूरदृष्टीचा दोष दूर करण्यासाठी कोणते भिंग वापरतात? दूरदृष्टीचा हा दोष दूर करण्यासाठी बहिर्वक्र भिंग वापरतात. भारतामध्ये प्रत्यावर्त विद्युतधारेची वारंवारता टिंबटिंब इतकी आहे. भारतामध्ये प्रत्यावर्त विद्युतधारेची वारंवारता ही पन्नास हर्ट्ज इतकी आहे. डायनामो काय निर्माण करतो? डायनामो हा विद्युत ऊर्जा निर्माण करतो. पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे पदार्थास प्राप्त झालेल्या ऊर्जेस टिंबटिंब ऊर्जा म्हणतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गतिज ऊर्जा. बर्फ उष्णतेचा कोणता वाहक आहे? बर्फ हा उष्णतेचा दुर्वाहक आहे. घड्याळाची चावी दिली म्हणजे गुंडाळलेली स्प्रिंग हे ऊर्जेच्या कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? गुंडाळलेली स्प्रिंग हे ऊर्जेचा स्थितीत ऊर्जेचे उदाहरण आहे. तराजूचे कार्य टिंबटिंबनुसार चालते. तराजूचे कार्य हे परिवलनाच्या तत्वानुसार चालते. सिस्मोग्राफ हे यंत्र कशाची तीव्रता मोजण्यासाठी वापरतात? तर सिस्मोग्राफ हे यंत्र भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी वापरतात. पृथ्वीवरील हॉटस्पॉट उष्णता ऊर्जा निर्माण करण्यास मदत करतात. हे हॉटस्पॉट काय आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ते क्रस्टमध्ये ते क्षेत्र आहे जेथे गरम वितळलेली खडे अडकलेले असतात.
विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचे रूपांतरण टिंबटिंबामध्ये होते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ध्वनी ऊर्जेमध्ये. पंखा म्हणजेच फॅन ऊर्जेचे कोणते रूपांतरण दर्शवितो? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? विजेच्या दिव्यात टंगस्टन धातूची तार वापरतात. विद्युत दिव्यामध्ये टिंबटिंब सारख्या उच्च द्रवणांक असलेल्या धातूचे कुंडल असते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, टंगस्टन. विद्युत जनित्र मध्ये ऊर्जा रूपांतरणाचा कोणता सिद्धांत आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, यांत्रिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर. विद्युत परिपथामधील एकूण रोध कमी करण्यासाठी कोणती जोडणी आवश्यक आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रोधांची समांतर जोडणी. गोळी सुटल्यानंतर तिच्यात कोणती ऊर्जा असते? गोळी सुटल्यानंतर तिच्यात गतीज ऊर्जा असते. विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचे रूपांतरण डॅश डॅशमध्ये होते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ध्वनी ऊर्जेमध्ये. आपल्या घरातील विद्युत प्रवाह दोनशे वीस व्होल्ट या प्रकारात असतो. दोनशे वीस हा अंक व्होल्टेजच्या कोणत्या स्थितीचा निर्देश करतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, परिणामी व्होल्टेज. परिपथामध्ये असलेले विद्युत धारेचे अस्तित्व ओळखण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपकरणाचा वापर होतो? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गॅल्व्हानोमीटर. विद्युत बल्बमधील तारेच्या कुंडलाचा वीज बिंदू कसा असतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अतिउच्च असतो. जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचे रूपांतरण विद्युत ऊर्जेत करते त्यास काय म्हणतात? तर त्यास म्हणतात generator. J S W power plant हे काय वापरून वीज निर्मिती करते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोळसा. रात्री विद्युत दिवे गेल्यानंतर सौर ऊर्जेच्या कोणत्या साधनाने प्रकाश मिळू शकतो? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सौर लॅटन.
विद्युत इस्त्रीचे कार्य टिंबटिंब यावर आधारित आहे. विद्युत इस्त्रीचे कार्य जूलचा नियम याच्यावर आधारित आहे. टिंबटिंब विद्युत अपघटनीय आहे. तर युरिया हा विद्युत अपघटनीय आहे. कोरडी हवा विजेची टिंबटिंब असते. कोरडी हवा विजेची दुर्वाहक असते. खालीलपैकी कोणता पदार्थ विद्युत वाहक आहे? तर यापैकी ग्राफाईट हा पदार्थ विद्युत वाहक आहे. प्रत्येक क्रियेची समान व विरुद्ध दिशेने प्रतिक्रिया असते हा न्यूटनचा कितवा नियम आहे? तर हा न्यूटनचा तिसरा नियम आहे. केपलरचे नियम हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? केपलरचे नियम हे ग्रहांशी गती याच्याशी संबंधित आहे. एखादा माणूस पृथ्वीवरून चंद्रावर गेल्यास टिंबटिंब. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वस्तुमान सारखे पण वजन वेगळे राहील. उंच ठिकाणी अन्न शिजवण्यास जास्त वेळ लागतो कारण? तर याचे कारण आहे वातावरणाचा दाब कमी असतो. बॅटने चेंडू टोलवताना बॅटची गती कमी होणे, बंदुकीतून गोळी झाडली असता बंदुकीचे मागे सरकणे हे विज्ञानाचा कोणत्या नियमाचे उदाहरण आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम. आजचा शेवटचा प्रश्न, घड्याळातील लंबकाची गती हे गतीच्या कोणत्या प्रकाराचे उदाहरण आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोलन गती.